हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आम्ही पुन्हा चाललेलो होतो यात्रेसाठी. आम्ही तो लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तो आधीचा होता, पण काही पार्ट यातला होता. तसं काहीसं झालं होतं. तर जातानीच मग गाडीमध्ये पेट्रोल आणि हवा जी होती चेक करून घेतलं, कारण थोडंसं लांब होतं. असं गावाकडे कसं असतं आपलं सेम म्हणजे गावच आहे ते शुकलतीर्थ म्हणून. तर आम्ही पुन्हा का चाललो होतो तर त्या दिवशी काही खूप वेळ झाला होता, काही गोष्टी बघायच्या राहिल्या होत्या आणि मेन म्हणजे मला पर्स पण घ्यायची होती, म्हणून मग चाललेलो. तर मस्त वातावरण होतं आणि आलो फायनली. आणि संध्याकाळच्या वेळेस यात्रेमध्ये फिरण्याची मजा काही वेगळीच असते. तर बघा मस्त छान पाळणे वगैरे सगळं काही लागलेलं होतं आणि पिलूलाही खूप मज्जा वाटली बघण्यासाठी नवीन काहीतरी, कारण आम्ही काही कुठे जास्त यात्रेला गेलेलो, लास्ट इयर गेलो, हां इथं गेलो होतो जेव्हा होतं तेव्हा जन्माष्टमीच्या वेळेस. तर इथं पिल्लूसाठी घड्या बघत होते, कारण त्याला घड्या पाहिजे होत्या आणि एक हातात ऑलरेडी घेतलेला आहे. आणि मस्त छान मेळा भरलेला होता. आणि मेळ्यामध्ये कसं असतं, यात्रेमध्ये वस्तू स्वस्तात मस्त भेटून जाते आणि छानही भेटतात. असं आपण दुकानात गेलो तर खूप कॉस्टली लागून जातात. त्यानंतर हा जो पेढा आहे तो मला हा प्रचंड आवडतो आणि खायला खरंच खूप सुंदर लागतो तो. असं यात्रेत कुठं कुठं देवाच्या ठिकाणी तरच भेटतो. तर बघा हे पाळणे वगैरे होते, तर पिल्लूला हे दाखवत होते आणि त्याला ते लायटिंग वगैरे होतं ना, त्यामुळे मग भीती वाटत होती, तो नको म्हणत होता बसण्यासाठी. आणि नंतर मग एका गाडीमध्ये बसला, त्याचा व्हिडिओ पण मी शेअर करेन. आणि हे लायटिंग वगैरे जरा जास्तच होतं, लहानपणी तो बसायचा पण आता त्याला भीती वाटते. आणि हे बघा किती डेंजर आहेत, म्हणजे डायरेक्ट वरतून उलटंच होतं. आणि यात्रेमध्ये खरी मजा जी असते ना ती म्हणजे पाळणे वगैरे त्यामध्ये बसण्याची. तर बघा हे फिश होते, पण याला यामध्ये बसायचंच नव्हतं, म्हणत होते मी बस म्हणून, पण तो काय बसलाच नाही. मग आम्ही काही फोटोज वगैरे काढले थोडेफार आणि पुन्हा मग निघालो घरी जाण्यासाठी. तर मग छान मस्त बघितलं, तरी पण त्याला नंतर वाटत होतं की मला बसायचं आणि तिथे गेल्यानंतर त्याला भीती वाटत होती. आणि आम्ही लहानपणी खूप म्हणजे दरवर्षी तिकडं वैजापूरकडे वांजरगाव आहे म्हणून तिथे दरवर्षी yatra राहायची, मामाच्या घरी जायचो. आणि यात्रेमध्ये लहानपणी जाण्याची मजा काही वेगळीच असते. तर पिल्लूला मी दाखवत होते काय काय आहे, काय काय नाही, कशाला काय म्हणतात. तर त्याला मज्जा वाटत होती बघायला, पण बसायला नको म्हणत होतं, कारण त्याला भीती वाटत होती. नंतर मग एका गाडीमध्ये बसवलं, कारण यामध्ये खूपच लाईटिंग आणि ते होतं आणि त्याला जरा जास्तच दिसत होतं ते, खूपच म्हणजे जास्तच म्हणजे कसं चमकत वगैरे होतं ना, त्यामुळे मग त्याला नको वाटत होतं. पण एका गाडीमध्ये नंतर बसवलं आणि त्याला असं लांबून बघायला मज्जा वाटत होती. तर छान मस्त आम्ही यात्रेमध्ये फिरलो आणि आता निघालो घरी जाण्यासाठी.
तर आम्ही गेलो होतो आज पुन्हा मेळा बघण्यासाठी, कारण की त्या दिवशी काय झालं, आम्ही पहिल्या दिवशी गेलो होतो तर सामान होतं भरपूर, पण पाळणा वगैरे काही लागलेलं नव्हतं. म्हटलं पिल्लूला बसवायला घेऊन जाऊया, पण तो काही बसलाच नाही, त्याला भीती वाटत होती. जवळपास आम्ही गेलो असेल 4-4:30ला आणि घरी यायला वाजले आम्हाला 8:30, कारण फिरायला लागलं ना तर खूप वेळ जातो फिरण्यामध्ये. आणि मेन म्हणजे जशा आपण मेळ्यामध्ये वस्तू भेटतात ना स्वस्तात मस्त, त्या कुठे दुकानात तुम्हाला भेटणार नाही, कधीच भेटणार नाही. तर त्या दिवशी भरपूर सगळं सामान आणलेलं होतं, मग त्यामुळे आज काही जास्त काही आम्हाला सामान वगैरे आणायचं नव्हतं. तर तरी पण म्हटलं चला फिरून येऊया आणि थोडंफार. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला जी भेटली मी तुम्हाला पुढे दाखवते. तर मला खरं म्हणजे ते घंटी ते असतं ना आपलं घंटे वाजतात ते आणायचं होतं, पण नंतर यांना हे आवडलं तर हे दोन मस्त छान आणले मी घरात लावण्यासाठी. तर दोन 100 रुपयाचे आहे, तर कसे वाटते नक्की सांगा. आणि छान पण दिसते बघा, तुम्हाला दिसत असेल तर किती सुंदर दिसतं आहे. पण कसं तुम्हाला मी आधी सांगितलं, आपलं घर असलं ना तर एकदम छान वाटतं. पण तरी पण आता मी बघू लावल तर सध्या तरी असं ठेवून देईल आणि नंतर मग लावल. आणि त्यानंतर मग हे कानातले आणले मी मला वापरण्यासाठी आहे माझे सोन्याचे, पण मग ते काय मी कधी घालते कधी घालत नाही. म्हटलं चला हे सध्या पुरते होऊन जाईल. आणि त्यानंतर मग हे दोन आणलेत, तर हे असे आहेत. तसं साडीवर वगैरे गेलं ना तर मग छान वाटतात. आणि सोन्याचे माझे व्ही असे व्ही पण नाही ना, व्ही आकाराचे आहे ते गोल येतात बघा, ते नवीन निघाले होते ते आहे. तर हे दोन आणले, तर हे 30चे आहे आणि हे 50चे. आणि त्यानंतर बांगड्या आणल्या, तर मी जी पर्पल कलरची साडी घेतली वांग्या कलरची, तर त्याच्यावरती मॅचिंग मग हे घेऊन आले. तर हे 100चे होते म्हटलं तर साडीवर घालता येईल. आणि ह्या 80ला आणल्या. तर ह्या अशा रेड कलरच्या, रेड साडी तर माझ्याकडे भरपूर आहे, तर रेड साडीवरती होऊन जाते. आणि त्यानंतर मग हे 4 कडे आणले 50चे, तर डेली यूजसाठी. तर पिल्लूनी काय कागद वगैरे काही राहू दिलं नाही, तर हे असे आणलेले आहेत. तर हे डेली यूजला होऊन जातात. आणि मग बाकी काही आणलं नाही. पिल्लूसाठी घड्या आणले. पिल्लू कुठे तुझं घड्या? हां पिल्लू दाखवते बघा. तर हे पिल्लूसाठी घड्या आणले. तर 50चं होतं त्याचं चाललं, म्हटलं चला राहू दे त्याला घेऊया. तर मी भरपूर लहानपणापासून, मी जसं मला आठवतं, मी 5वीला 4थीला असल्यापासून मी हे घड्या यूज केलेलं आहे. तर खूप वेळेस यूज केलं, कारण माझी मम्मी मला कायम कायम घड्या घेऊन यायची, कायम केव्हा पण असू दे घड्या घेऊन यायची. त्यानंतर हा बल्ब आहे, तर छान आहे बघा, ओम आहे, एक साईडने दिवा आहे, त्यानंतर स्वस्तिक आहे, श्री आहे आणि खूप छान लागतं. तर मी तुम्हाला लावल्यानंतर दाखवेल, तर खूप मस्त वाटतं लावल्यानंतर, छान आहे. आणि त्यानंतर हे गजलक्ष्मी आणलं, तर मला खूप दिवसांचे घ्यायचेच होत्या, आमच्याकडं नव्हत्या आणि तिथं दिसल्या मला चालताना छान होतात, तर मग यांना म्हटलं घेऊन टाकूया. तर मस्त आहे बघा असं.
तर अशा आहे. तर मग दोनच लागतात, एक नाही घ्यायची कधीच घेताना, दोनच गजलक्ष्मी पाहिजे. तुम्ही कोणत्याही आणा, तुमच्याकडं कशाही असू दे, पण दोन गजलक्ष्मी पाहिजे. लावू नको, राहू दे पिल्लू. तर पिल्लू लगेच लागले बघा लगेच लावायला. त्यानंतर पिल्लूसाठी हे आणले 1 2 3चा 4 4, कारण बघा हा पाठीमागे आहे आमचा, ते बऱ्यापैकी यायला लागले. तर मग यांना म्हटलं हा घेऊया, तर तो पण 30लाच आणला होता आणि हा पण 30लाच आणला. आणि मग पिल्लूसाठी एक पॅन्ट आणली यांनी, यांना आवडली म्हणून. तर 200ला होती आणि असे दुकानात गेला ना तर नाही भेटणार तुम्हाला. ते आम्ही गेलो होतो ना, आम्हाला नाही भेटली. 400-450 रुपये सांगत होते. लास्ट टाईम पण मी एक आणलेली, तर बघा ही 200 रुपयाला आणली. तर म्हटलं काय लहान मुलांना काय कपडे लागतातच, मग घेऊन आले. त्यानंतर माझ्यासाठी एक चप्पल आणली मी. नाही लावायचं नाही लगे, मी म्हटलं तुम्हाला लावून दाखवते. तर मला यातली ना ब्लॅक पाहिजे होती, पण माझ्या पाया म्हणजे साईजची नव्हती, म्हणून मग मी हीच आणली. तर 150ला होती ही. तर बघा ही अशी आहे. तर शिलाई मारल्यानंतर भरपूर दिवस टिकते. आणि सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू आम्हाला भेटली ना तर ती आहे ही shalai mashin. एकदम Stapler आहे, तुम्ही कशीही यूज करू शकता. आता मी तुम्हाला यूज केल्यानंतर तर दाखवेलच. तर बघा ही अशी आहे. आपण जसं Stapler मारतो ना तर असं असं मारायचं फक्त. आणि इथं हा रीळ आहे, तर ही आपण बॉबिन ना आपल्या मशीनवरती भरू शकतो. किंवा मग त्यांनी जर त्याला हे पण दिलेलं आहे लांब आपण धागा टाकायचा ना, तो पण धागा यामध्ये टाकू शकतो आणि असं मारू शकतो. तर छान आहे. मी तुम्हाला डेमो याचा दाखवेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण म्हटलं जाऊ दे ठीक आहे, पिल्लूच्या पॅन्टला माझे काही पॅन्ट वगैरे असतात फाटतात, आपण त्यांच्यासाठी 10 रुपयासाठी ते टीप मारायला, थोडी जरी टीप मारायची असते ना तर लगेच 20 रुपये घेतात. तशी तर मला मोठीच मशीन येते, म्हणजे जे आपली आहे तर ब्लाऊज वगैरे शिवता येतात मला, पण मी काही घेतलेली नाही कारण खूप जागा होते, शिफ्टिंगच्या वेळेस खूप त्रास होतो त्यामुळे. तरी पण माझं चाललं घेऊ म्हटलं, पण सध्यापुरती ती नाही आहे. तर ही आम्ही 100 रुपयाला आणलेली आहे आणि बघा एकदम Stapler सारखीच आहे. तर आज एवढं सगळं सामान आणलं आहे, हे तर मी दाखवलंच तुम्हाला अटकवण्यासाठी. त्यानंतर हे गजलक्ष्मी, ह्या माझ्या साडीवरती मॅचिंग बांगड्या, ही मशीन आहे, ह्या पण बांगड्या आहे. आणि हे दोन कानातल्याचे जोड आणले, ते कडे आणि फक्त हे चप्पल आणि खाली पिल्लूची पॅन्ट आहे, तेवढं सगळं हे आणलेलं आहे. तर आले सगळं काही आवरलं, बाहेरच आम्ही पावभाजी खाऊन आलो होतो कारण लेट झालं होतं त्यामुळे, आणि स्वयंपाक वगैरे करून झाला नसता आणि यांना पण एवढा वेळ नव्हता त्यामुळे. आणि सगळं काही आवरलं. आता काय काय आणलं ते तुमच्यासोबत शेअरच केलेलं आहे. तर बाकीचं जे थोडंफार आहे ते सगळं आजचं दिवसभराचं रुटीन जे काय होतं ते सर्व काही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आजचं. आणि आजचा असा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.